Kojagiri म्हटली की आपल्याला पटकन आठवतं ते मसाला दूध. म्हणून आज आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल बाजारात मिळतो तो दुधाचा मसाला आणि तो मसाला वापरून दूध कसं तयार करायचं ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मसाला दूध करायचं म्हटलं तर आपण बाजारातून रेडीमेड असे महागडे दुधाचे मसाले आणत असतो, पण आज आपण इथे एक लिटर दुधाला पुरेल ना एवढा छान परफेक्ट मापाचा अगदी बाजारात मिळतो ना त्याच चवीचा असा परफेक्ट दुधाचा मसाला तयार करतो आणि त्यापासून मसाला दूध आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी मी एक लिटर गाईचं दूध घेतलेले, त्याला गरम करायला ठेवलेलं आहे. त्याला उकळी आणायची आणि सायमुळं छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आता उकळी आल्यानंतर मध्यम गॅसवरती चार पाच मिनटासाठी उकळत ठेवायचं आहे याला. आता दूध उकळेपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. एक लिटर दुधाला पुरेल ना एवढा मसाला मी आज इथे मापानुसार घेतलेला आहे. जर जास्तीचा तयार करायचा असेल ना तर आपण तसं माप घेऊ शकता जास्तीचं. आता हा मसाला जर फ्रीजमध्ये स्टोअर केला तर तीन चार महिने आरामात टिकतो आणि ऐन वेळेस आपल्याला बासुंदी, श्रीखंड, खीर अशा छान पदार्थांमध्ये वापरून मस्त कमालीची चव येते. हा मसाला वापरून इतका रुचकर होतो. आता या ठिकाणी मी एक लिटर दुधासाठी पाच बदाम, पाच पिस्ते, पाच काजू आणि हिरवी वेलची येते ना त्या मापाचा मी जायफळचा तुकडा घेतलेला आहे. याला छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजेच भाजून घ्यायचं आहे. गरम करण्यापेक्षा थोडं जास्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे असे छान हलके ब्राऊन स्पॉट पडतील एवढं आपल्याला भाजायचं आहे मंद गॅसवरती दोन तीन मिनिटासाठी. असं भाजल्यामुळे दुधाला खूप रुचकर अशी चव येते आणि जर जास्तीचा केला तर तो फ्रीजमध्ये टिकण्यास छान मदत होते, म्हणजे खराब होत नाही असं भाजून घ्यायचं. आता हा मसाला आपण मिक्सरला ओबडधोबड वाटून घेणार आहेत असं जाडसर. पण ही जी चारोळी घेतली मी पाव चमचा चारोळी घेतली, ही बाजूला ठेवणार आहे. ही आपल्याला मिक्सरला बारीक नाही करायची, ही अख्खीच आपण मसाल्यामध्ये वापरणार आहोत, म्हणून हिला आपण नंतर भाजली, बाजूला भाजली आणि बाजूला ठेवते. आता जे पिस्ता, काजू, बदाम आणि जायफळ होतं ना त्याला मी असं जाडसर कूट करून घेतला आहे त्याचा. आता याच्यात आपण एक फुल चमचा भरून मिल्क पावडर घेतलेलं आहे आणि जी भाजलेली चारोळी होती ना पाव चमचा ती टाकली. चार पाच काड्या केशरच्या टाकलेल्या आहेत आणि याच्यामध्ये अगदी पाव चमच्यापेक्षा थोडं कमी असं वेलची पावडर टाकली. वेलची पावडरमुळे खूप छान चव येते, जरूर टाकावी. आता याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. हा मसाला आपला आता स्टोअर करण्यासाठी तयार झाला. याच्यामध्ये जर आपण हा काचेच्या बरणीत फ्रीजमध्ये जर असा छान स्टोअर करून ठेवला ना हवाबंद डब्यात तर तीन चार महिने आरामात टिकतो. म्हणजे ऐन वेळेस आपल्याला बासुंदी, श्रीखंड किंवा खीर, दुधाचे कुठलेही पदार्थ असतील ना त्याच्यात असा वापरायचा, खूप छान चव येते, दाटसरपणा येतो आणि कमालीची चव येते पदार्थांना. नक्की तुम्ही तयार करून वापरून बघा. आता दूध इकडे तीन चार मिनटं झाली, बऱ्यापैकी उकळलं हे दूध. आता याच्यामध्ये आपण केशर टाकलेली, मी थोडी तीन चार काड्या केशर टाकलेली.
तसं मसाल्यामध्ये केशर टाकल्यामुळे मी ते कमी टाकले. जर मसाल्यात केशर नाही टाकले ना तर इथेच पाच सहा काड्या आपण टाकायच्या. मी तीन चार काड्या टाकल्यात आता मसाल्यात टाकल्यामुळे. आणि हा सगळा मसाला मी टाकला आहे. एकूण हा मसाला चमच्याने मोजला तर चार चमचे एवढा हा मसाला भरलेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात एक लिटरला पुरतो हा मसाला. छान कमालीची चव येते, मस्त रुचकर चव येते. मिल्क पावडरमध्ये मुळे हा मसाला दूध हे पटकन दाटसर होतं आणि चवीला अतिशय रुचकर होतो. जे बाजारात मिळतं ना त्या दुधामध्ये मिल्क पावडर असतं. आणि जे आपण काजू बदाम असे थोडे ओबडधोबड क्रश करून घेतलेत ना ते असे हलके शिजल्यामुळे खूप छान चव येते ह्या दुधाला. केशरमुळे खूप सुंदर कलर आणि चव देखील सुंदर येते. मस्त हलका पिवळसर बदामी कलर येतो. जर तुम्हाला आवडत असेल किंवा उपवास नसेल ना पौर्णिमेचा तर तुम्ही थोडी चिमूटभर हळद देखील याच्यात टाकू शकता. त्यामुळे तब्येतीला देखील हळद चांगली असते आणि कलर देखील सुंदर येतो. पण मी उपवासाला वापरणार आहे म्हणून मी हळद नाही वापरली, इथे फक्त केशरचाच वापर केलेला आहे. आता गॅस बंद केला आहे मी. मसाला टाकून नंतर देखील दोन तीन मिनटं छान याला उकळून घेतलं होतं. अगदी खूप असं दाटसर नसतं हे दूध, आपल्या रेग्युलर दुधापेक्षा हलकं थोडं दाटसर असतं आणि बासुंदीपेक्षा बऱ्यापैकी हे पातळ असतं. असं पातळ छान वाटतं हे प्यायला, खूप चवीला रुचकर होतं आणि ह्या मसाल्यांमुळे अतिशय चवीला छान होतं हे दूध. तुम्ही नक्की तयार करून बघा ह्या कोजागिरी पौर्णिमेला आणि तयार झाल्यानंतर कसं झालं ते देखील मला सांगायला विसरू नका. एवढ्या दुधामध्ये आपले रेग्युलरचे बाजारातले कप येतात ना ते कप जवळजवळ बारा ते तेरा कप भरलेत, एवढ्या प्रमाणात हे दूध तयार होतं. आता एका लिटर दुधासाठी हा मसाला तयार केला आहे आपण. जास्तीचा मसाला तयार करून म्हणजे अगदी एक लिटरसाठी जर पाच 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 पा काजू, पाच बदाम, पाच पिस्ते ह्या प्रमाणात आपण घेतले, जर जास्तीचं दूध घेतलं ना तर डबलचं माप घेऊ शकता. जसं दोन लिटरसाठी दहा काजू, दहा बदाम घेऊ शकता. अगदी परफेक्ट प्रमाणात हा दुधाचा मसाला एक लिटरसाठी पुरतो आणि छान चवीला होतो. नक्की तयार करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी? जरा देखील तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि मित्र नातेवाईकांमध्ये जरूर शेअर करा. असेच मस्त झटपट रुचकर आणि छान पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग असे छान मस्त रुचकर झटपट पदार्थ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.